काही मुठभर लोकांकरता सगळी सत्ता वापरली जाते त्यांना ताकदवान बनवलं जात आहे सांगितलं होतं का पाचव्या प्रकारची अर्थव्यवस्था झाली पाच नंबरच्या पहिल्या पाच मध्ये आपण पोहोचलो हे दहा वेळा मान्य पंतप्रधान सांगतात पण तुम्हाला माहिती आहे का दरडोई उत्पन्नाला आपण एकशे चाळीसावे जगामध्ये दरडोई उत्पन्न म्हणजे दरडोई उत्पन्नाला एकशे चाळीसावे असेल तर पाचव्याच्या मध्ये इंग्लंडशीच फक्त स्पर्धा झाली ती एवढे एवढे देश एवढी एवढी लोकसंख्या सात कोटी लोकसंख्या को आपण आता जवळ पोहोचतोय लवकरच दीडशे कोटीवर म्हणजे दिशाभूल करण्याचं था काम चाललेलं आहे आता आता परिस्थिती अशी आहे की ते हजरलेले संपूर्णपणे चित्र बदललेलं आहे देश आता पूर्ण जनता जागृत झाली आहे पेटून उठलेलं चित्र दिसते महाराष्ट्रामध्ये तर तुम्हाला सांगतो आता मी एकदम देशाचं बोलणार नाही खासदार बोलू शकतात परंतु महाराष्ट्रामध्ये चाळीस पार आपला आहे बरं का चाळीस पेक्षा जादा महाविकासाकडे जागा येणार परंतु हे सगळं चित्राचा परिणाम काय मी जास्त बोलणार नाही खासदार साहेबांना जायचं पुढं आणि आपल्याला परत बोलावं लागेल असं दिसतंय अकोल्यात एवढ्या भागणार नाही अकोल्यामध्ये <laughs> मध्ये याचा एक परिणाम दिसतोय की त्यांनी आता ज्या सगळ्या निवडणुकांनी नॉमिनेशन करण्याचं काम चाललेलं आहे त्यामध्ये एक काम मात्र करता ते करतायत कि काही झालं तर मताची फाटाफूट कशी होईल याचा विचार ते करतायत आपल्याला आघाडीला जे मत मिळणार आहे त्याच्यामध्ये विभाजन कसं करता येईल याचा प्रयत्न शंभर टक्के चाललेला आहे तुम्ही एक नाव घेतलं एक नाही दहा उभे केलेत आता तुम्ही आजची यादी आज काय असे दहा उभे केलेत शोधून काढलेत नमुने तुम्ही एक एक नाव वाचा त्यांना उभं करण्याचा कार्यक्रम चाललाय सगळी व्यवस्था आहे तुम्ही मत खा फक्त कोणाचे मतं खा आघाडीचे मत खा, खा। याच्याकरता त्यांना उभं केलं गेले जाणीवपूर्वक उभं केलं गेले मताचं विभाजन करायचंय तुमचे मत तोडायचे आणि त्याच्यातून त्यांना भाजपला फायदा मिळवून द्यायचा कार्यक्रम चाललेला आहे हे लक्षात ठेवा हा बघ आता ते सगळं आलं तुम्ही लय समजदार आहे त्यामुळे मी काही बाकी जास्त बोलत नाही मी सांगितलं अकोल्यामध्ये भाषण करायचं ते आपल्या पुढे असतात <laughs> आपण प्रत्येक गावामध्ये तुम्ही सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे एक पहिली गोष्ट काळजी घेतली पाहिजे की कोणत्या परिस्थितीमध्ये मशाल चिन्ह आपलं जे आहे ते प्रत्येक याच्यामध्ये घरामध्ये गेलं पाहिजे प्रत्येक घरामध्ये गेलं पाहिजे गेल कुटुंबामध्ये गेलं पाहिजे माणसात दाखवलं पाहिजे हे सगळ्यात महत्वाचं कोणत्या तालुक्यापेक्षा इथं जास्त महत्वाचं आहे कारण आदिवासी भाग खूप मोठा आहे तिथपर्यंत कुणी पोहोचत नसतं त्यांना जुने थोडेसे सवयी आहेत म्हणून ते पोहोचवणं एक काम आहे गावामध्ये प्रत्येकानं सांगितलं पाहिजे की काही झालं तरी महाविकास आघाडीचे उमेदवार भाऊसाहेब वाघचौरे यांनाच आपल्याला मतदान करायचंय आणि ते मशाल चिन्ह आहे मताचं इकडं तिकडं करू नका इकडं तिकडं करणं याचा अर्थ आपण फासणार आहे आपलं मत हे लक्षात ठेवा हे स्पष्टपणे जाणीवपूर्वक प्रत्येक कुटुंबामध्ये जाऊन सांगणं हे अत्यंत महत्वाचं हे सगळा कावा जो आहे हा सगळा डावपेज आहे तो भारतीय जनता पक्षाचा आहे मत फोडण्याकरता हे स्पष्टपणे तुम्हाला सांगा आणि मला खात्री आहे की या पत्तीनं आपण जर व्यवस्थित मतदान घडून आणलं तर काही अडचण येणार नाही तुमचे सुपुत्र तुमच्या तालुक्याचे या भूमीचे अकोल्याचे सुपुत्र आहेत पूर्वी खासदार म्हणून काम त्यांनी चांगलं केलं घरोघर गावापर्यंत पोहोचले अनेक गावांपर्यंत घरापर्यंत कुठं गेलं का होते आले होते आले होते सभा मंडप देऊन गेले आम्हाला बरं वाटलं आम्ही मंत्री होतो मला सोपं करू इलेक्शन त्याला घेऊन टाकलं आम्ही ज्यावेळेस घेतलं त्यावेळेस लोक वेळ लागले नाही ते पाहिजे आम्हाला पण शिवसेनेतूनच पाहिजे तुम्हाला शिवसेनेतून पाहिजे ना खऱ्या शिवसेनेतून देतो खोट्या नाही तुम्हाला खऱ्या शिवसेनेतून दिले आता आता काय प्रश्न राहिला का त्यामुळे ती अडचण काही राहिलेली नाहीतरी दुसरा उमेदवार कधी आला कधी फिरकला काय काम केलं तुम्हाला खरं सांगतो म्हणजे का, का, कधी काही गाठ भेटते काही कुठेतरी असतो आपला फिरत असतो काहीतरी भाषण करतो निळवंड्याचं श्रेय घेतो माझं मत असं आहे निळवंड्याचा एक रुपया आणून दिलाय दाखवला याकडून दाखवायचं ते भाषण करता फक्त एक रुपया आणलाय असं दाखवायचं तिने एक रुपया निळवंड्या करता आणला तुम्हाला खरं सांगतो आम्ही बोललो नाही कारण काय होतं आघाडी होती आमची आणि <laughs> आघाडीत होते त्यामुळे म्हणलं चला बोलते तर बोलू द्या बा काय आता पुढे याच भाषण याच्याकरताच भाषण करायची पाळी नाही येऊ पण रुपया आणेल नाही बरं खरं सांगतो रुपया आणेल नाही तेवढंच आपलं बोलत राहतो बोलत राहतो बोलत राहतो बाकी काही काही नाही परंतु सगळ्या गावाला सभामंडप देणारा लोकांशी संपर्क साधणारा खासदार नसतानी सुद्धा लहान मोठ्या सुखादुखात जाणार कोण असं तर ते भाऊसाहेब वागतोवर एवढं तो मला सांगतो म्हणून दोन चार गोष्टीचा मुद्दा एक प्रत्येक घरापर्यंत गेली पाहिजे व्यक्तीपर्यंत गेली पाहिजे पोहोचलं पाहिजे चिन्ह याची काळजी घ्यायची दुसरं मताचं विभाजन जे, जे, जे मता आहे ते बिलकुल होऊ द्यायचं नाही एक संघ आपल्याला महाविकास आघाडी चालायचं याची काळजी तुम्ही घ्यायची आहे दुसरी का मत जाणं याचा अर्थ भाजपला मत जाणं हे लक्षात घेऊन आपण काम करायचंय आणि आपण सगळ्यांनी यानिमित्ताने पुन्हा एकदा खासदार भाऊसाहेब अक्सर यांना निवडून द्यायचं आहे एवढंच निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना नावान करतो आणि माझे दोन शब्द संपवतो